नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की आता ही जी काही वल्लरी आहे ही लावण्याला कॉल करते आणि ईश्वरी व तिची फॅमिली पुन्हा इंदोरला चाललेली आहे असं सर्व सत्य सांगत असते. त्यानंतर आता इकडे हे ऐकून लावण्य मात्र खूप खुश होते. लावण्य बोलते की काय बोलता मामी तुम्ही, हे काय गुड न्यूज सांगता हो, मला तर इतका काही आनंद झाला तुम्हाला काय सांगू. असं पण इकडे ही लावण्य खूप खुश होऊन मामींना बोलते, तुमच्यामुळे जर मला AIRच्या आयुष्यामध्ये जागा मिळत असेल असं जेव्हा आता ही लावण्या मामींशी फोनवर बोलत असते तेव्हा मात्र पाठीमागून अर्णव येते. अर्णव लगेच ह्या लावण्याला विचारतो की काय काय बोलली तू लावण्या, AIRच्या आयुष्यात तुला जागा? असं जेव्हा आता अर्णव लावण्याला बोलतो तर मामी लगेच तिकडून फोन ठेवतात आणि लावण्यासुद्धा आपला फोन हातात घेते आणि अर्णवकडे बघत राहते. आता AIR पुन्हा बोलतो की काय काय बोलली तू आत्ता? तर आता इकडे लावण्या लगेच गेम पलटवते. अरे अर्णव, मला तुला हे सांगायचं होतं की आपल्या कंपनीला खूप मोठं प्रॉफिट झालेलं आहे, ते तुला सांगायचं होतं, बाकी काही नाही. असं पण ही लावण्य आता शब्द सर्व काही चुकून बोलत असते आणि आपल्यावरील आलेली बाजू जी काय ती पलटवते. तर दुसरीकडे आता लावण्य ही अर्णवला बोलते की आज ऑफिसमध्ये एवढं काम पण नाही AIR वर का? अरे AIR, तू विचार कसला करतोस, अजिबात विचार करायचा नाही, तुला मी कॉफी केकची ऑर्डर करत आहे बघतो आता. असं पण इकडे जेव्हा ही लावण्य ह्या अर्णवला बोलते त्यावर आता इकडे हा अर्णव बोलतो की हे बघ लावण्य, तुला काही काम नसेल परंतु मला खूप कामे आहेत. आता इकडे ही लावण्य बोलते की अरे अर्णव, मी तुझ्यासाठी एवढं करते आणि तू काहीच का बोलायला तयार नाही? असं पण ही लावण्य आता अर्णवला बोलते. आपल्यामध्ये जी काही ओळख आहे AIR ती वाढवायला हवी असं माझ्या मनाला वाटतंय. त्यावर अर्णव बोलतो की नाही नाही वाढवायची मला ओळख. हे बघ लावण्या, तू तुझ्या आयुष्यामध्ये सेफमध्ये राहा, मी माझ्या आयुष्यामध्ये सेफमध्ये राहतो, अजिबात माझ्या पर्सनल लाईफमध्ये कुणी यायची गरज नाही आहे. असं जेव्हा आता अर्णव या लावण्याशी बोलतो तेव्हा लावण्याचा चेहरा खूप पडतो. प्लीज लावण्या, तू मला त्रास देऊ नको, मी पण तुला त्रास देत नाही, समजलंस? असं पण इकडे अर्णव जेव्हा लावण्याला बोलत असतो तेव्हा मात्र लावण्य ही अर्णवकडे बघते. अर्णव बोलतो की एकदा सांगितलेलं कळत नाहीस का? तर आता अर्णवला ही लावण्या अर्णवला बोलते की तुला नेमकं काय होतंय, एवढा त्रास कशासाठी होतोय, माझ्याजवळ येण्याचा त्रास होतो की अजून तू कुणाजवळ गेला आहे त्याचा त्रास होतोय? त्यावेळेस इकडे आता अर्णव बोलतो की हे बघ लावण्या, तू जास्त काही बोलू नकोस. अर्णव खूप भडकलेला असतो. अर्णव आता लगेच तिथून जाऊ लागतो. लावण्या लगेच अर्णवचा हात पकडते आणि बोलते की प्लीज अर्णव, अरे तू पहिल्यासारखं वाग ना. तर आता अर्णव बोलतो की नाही वागू शकत मी पहिल्यासारखं, चुकूनही वागणार नाही. असं म्हणत अर्णव लगेच आपला हात झटक्यामध्ये सोडतो आणि लगेच तिथून निघून जातो. त्यानंतर आता इकडे ही लावण्य खूप एकटीच टेन्शनमध्ये येते. ती बोलते की ती मिडल क्लास मुलगी ऑफिस सोडून गेली तरी पण याच्या मनातून ती जात का नाही आहे? मी याच्या मनातून तिला नाही जर काढलं बाहेर तर मी तशी स्वस्तच बसणार नाही. AIR फक्त तू माझा आहे, ओनली वन, असं ही लावण्य आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता आजी ज्या असतात, आजी घरामध्ये बसलेल्या असतात. आजीला ईश्वरी जेव्हा मंदिरामध्ये भेटली होती तेव्हा आपल्याशी किती प्रेमाने बोलली होती हे सर्व आता ईश्वरीचे विचार जे आहेत ते आपल्या आजीला पटत असतात. आणि अर्णवसाठी ईश्वरीची जी काही पत्रिका गुरुजींनी सांगितलेली असते त्यामुळे थोडंसं आजीला टेन्शन येतं. आणि खरोखर ईश्वरी आणि अर्णवची जी काही जोडी आहे ती एकच नंबर जोडी होती, परंतु गुरुजी असं का बोलले असेल बरं याचा प्रश्न आता आजीला पडलेला असतो. त्यानंतर आता इकडे आजी लगेच बोलतात की अंजली म्हणते त्यामध्ये सुद्धा काही चूक नाही आहे, कारण चिंटू खूप बदलला हे बरोबर आहे. चिंटूमध्ये खूप बदल झालेला आहे, त्याच्या मनात ईश्वरीविषयी थोडी का होईना जागा निर्माण झालेली आहे, त्याचंच मला खूप बरं वाटतं. या मधल्या काळामध्ये जर ईश्वरीला चिंटू आवडायला लागलेला असेल तर खरोखर खूप आश्चर्यजनकची बाब आहे. दुसरीकडे आता ही अंजली आजीपाशी येऊन बसते आणि लगेच बोलते की लावण्याचं काय आजी, लावण्याची पत्रिका ही अर्णवसाठी योग्य आहे. तेवढ्यामध्ये आता आजी लगेच बोलतात नाही नाही, चिंटूबरोबर लावण्याची पत्रिका जरी जुळत असली तरी पण नाही आवडत मला त्यांच्या दोघांची जोडी. ह्या वयामध्ये देव माझी परीक्षा का बघतोय कुणास ठाऊक, कारण ईश्वरीची पत्रिका जुळायला पाहिजेलच होती. नेमकं काय प्रॉब्लेम झाला असेल? आजी आता आपल्या मनातल्या ज्या गोष्टी असतात त्या इकडे अंजली आणि मामांना सांगते. त्यानंतर इकडे आता अंजली बोलते की चिंटू आणि ईश्वरी ह्या दोघांच्या मनामध्ये जर एकमेकांविषयी प्रेम निर्माण झालं असेल तर मला नाही वाटत हे बरोबर आहे. तर आता आजीला खूप काही प्रश्न अंजली विचारत असते, तर आजी बोलते की अंजली अगं एक काम करतो, चिंटू आणि ही आपली ईश्वरी ह्या दोघांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायला हवं. त्यानंतर आता इकडे आजी बोलतात की अंजली तू एक काम कर बरं, तू चिंटूला आणि ईश्वरीला एकमेकांविषयी काय वाटतं ते तू त्यांच्या मनामध्ये जे आहे ते काढून घ्यायचा प्रयत्न कर, एवढंच काम कर तू फक्त, असं पण अंजली ही आजीला बोलते. त्यावेळेस आता इकडे अंजली लगेच बोलते की मी आजच्या आज जाते, ईश्वरीच्या मनात काय आहे हे सर्व काढते. त्यावेळेस इकडे आजी लगेच बोलतात की तू गावी जा अविनाश आणि तिथे गणपतीच्या मंदिरामध्ये अभिषेक कर, म्हणजे सर्व काही वातावरण जे आहे ते शांत होऊन जाईल, असं पण इकडे आजी मामांना बोलतात. दुसरीकडे ईश्वरी आणि ही काही सुप्रिया आहे त्या दोघी घरामध्ये बसलेल्या असतात. आता ईश्वरी लगेच बोलते की अगं एवढी पटकन नोकरी काही मिळत नाही आहे, नोकरी मिळायला खूप धडपड करावी लागते. तर इकडे सुप्रिया बोलते की काय नाही ईश्वरी, मिळून जाईल तुला नोकरी, नको टेन्शन घेऊ. ईश्वरी बोलते की लवकरात लवकर मिळायला हवी मला नोकरी. तर आता सुप्रिया बोलते की मिळेल अगं नोकरी, कशाला तू काळजी करतेस, एक काम कर, चल बरं किचनमध्ये जाऊन मला मदत कर थोडीशी, जेवायची वेळ झालेली आहे, स्वयंपाक करावा लागेल आपल्याला, चल बरं, असं सुप्रिया ही ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की ठीक आहे, जाऊयात आपण स्वयंपाक करायला. तेवढ्यात आता अंजली जी आहे ती अंजली इकडे या ईश्वरीच्या दारात येऊन उभी राहते आणि आता दोघींचं लक्ष तिथे जातं. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की वाव, अंजली ताई आल्यात. ईश्वरी लगेच पटकन उठते आणि अंजलीच्या जवळ जाते आणि बोलते की अंजली ताई या हो, या आतमध्ये या. आता सुप्रियासुद्धा खूप खुश होऊन अंजलीकडे बघते. त्यानंतर अंजलीचा हात धरून ही आपली ईश्वरी तिला घरात घेऊन येते. तर ईश्वरी आता अंजलीला बोलते की बसा ताई, बसा खाली. आता इकडे सुप्रिया पण खाली बसते. नंतर इकडे सुप्रिया ही अंजलीशी ओळख करून देते आणि ह्या आहेत अर्णव सरांच्या मोठ्या बहीण, असं पण इकडे ईश्वरी ही सुप्रियाशी ओळख करून देते. आता इकडे अंजली ह्या सुप्रियाला बोलते की बरं झालं तुम्ही इंदोरला गेल्या नाहीत, आपली भेट व्हायची होती म्हणून हेच योग्य होतं, असं पण इकडे ही आपली अंजली सुप्रियाला बोलते. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी ह्या अंजलीला बोलते की अहो ताई, तुम्ही आज अचानक कशा आल्या तिकडे? तर अंजली बोलते की इथे जवळ काम होतं थोडंसं, मग ते काम करण्यासाठी आले, म्हटलं जावं हिला भेटून, त्यामुळे आले. तर ईश्वरी बोलते की बरं झालं ताई तुम्ही आल्या. त्यावर अंजली बोलते की केरळवरून आल्यापासून आपली गाठभेटच नाही ईश्वरी. तर ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे अंजली बोलते की मला आज स्पेशल काहीतरी इथे प्यायचं आहे, कारण मला काकूंच्या हातच्या स्पेशल चहा हवा आहे, असं पण इकडे आता अंजली जेव्हा आता सुप्रियाला बोलत असते, सुप्रिया बोलते की तुम्हाला तर चहा बनवणार आहे मी, परंतु जेवण केल्याशिवाय मी जाऊन नाही देणार. तर इकडे अंजली बोलते की नाही हो, जेवणासाठी नाही थांबत मी. तर इकडे ही सुप्रिया जी असते ती बोलते की नाही नाही, मी नाही तुम्हाला जेवण केल्याशिवाय जाऊन देणार. आणि सुप्रिया लगेच आता जेवण करण्यासाठी आतमध्ये जाते. इकडे ईश्वरी आता ह्या अंजलीसाठी पाणी आणण्यासाठी किचनकडे जाते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी आणि अंजली दोघी छान गप्पा मारत असतात. अंजलीताई बोलते की ॲड्रेस बरोबर नम्रताने बरोबर सांगितलं बरं का, मी लगेच आले. तेवढ्यामध्ये आता इकडे छान अंजली आणि ही आपली ईश्वरी इतक्या छान गप्पा मारत असतात आणि अंजली आता ह्या ईश्वरीकडेच बघत राहते. आता अंजली लगेच आपल्या मनाशी बोलते की हिला कसं विचारावं आता, डायरेक्टली कसं विचारावं की तुला अर्णव आवडतो की नाही. तरी पण आता अंजली लगेच ईश्वरीला बोलते की मला तुझ्याशी खूप इम्पॉर्टंट बोलायचं आहे बरं का ईश्वरी. तर आता ईश्वरी बोलते की काय होत आई? तर आता अंजली बोलते की इनडायरेक्टली बोलण्यापेक्षा मी फ्रँकली बोलते, तू पण तुझ्या मनात जे आहे ते सांगून टाक, तुला अर्णव आवडतो का?
तुझं प्रेम आहे का त्याच्यावर? असं जेव्हा आता ईश्वरीला ही अंजली विचारते तेव्हा मात्र ईश्वरी काहीच बोलत नसते. इकडे अंजली बोलते की तुला जर तो आवडत असेल तर आपल्याला पुढे काय करायचं याचा विचार करावा लागणार आहे. तू टेन्शन घेऊ नको अजिबात ईश्वरी, तुझ्या मनात जे आहे ते बोलून टाक, सांगून टाक मला. नंतर आता इकडे अंजली लगेच ईश्वरीला बोलते की मला अर्णव सर खूप आवडतात, हे प्रेम आहे की काय आहे हे मलाच काही कळत नाही. त्यानंतर आता इकडे अंजली लगेच बोलते की अगं अर्णवसुद्धा तुला खूप मिस करतोय, तुमचं प्रेमच होत आहे एकमेकांवर, तुम्ही लग्नाचा विचार करावा. असं जेव्हा आता ही अंजली ईश्वरीला बोलत असते त्यावेळेस इकडे आता ईश्वरी बोलते की ताई कुणाचं लग्न आणि काय, तुम्ही असं काय बोलताय ताई? असं पण इकडे ही ईश्वरी आता अंजलीला बोलत असते. नंतर आता इकडे अंजली ईश्वरीला बोलते की तू अर्णवला सांगितलं का की तुम्ही इंदोरला जायचं कॅन्सल केलं ते? त्यावेळेस आता इकडे ही अंजलीला ईश्वरी बोलते की नाही सांगितलं मी, सर ओरडतील म्हणून. त्यावेळेस इकडे आता अंजली बोलते की मी सांगते वाटतं आता फोन करून त्याला. मग इकडे आता अर्णव हा इकडे साईडला बाहेर असतो, त्यावेळेस त्याला सर्व काही ईश्वरीची आठवण येत असते. ईश्वरीने आत्तापर्यंत आपल्यासाठी काय काय केलं हे सर्व आता अर्णवला आठवत असतं. अर्णव त्याच गोष्टीचा एकटाच विचार करत असतो. नंतर आता इकडे सर्व काही ईश्वरीचं बोलणं जे आहे ते सर्व या अर्णवला आठवत असतं आणि अर्णव ईश्वरीच्या आठवणीमध्ये पूर्णपणे वेडा झालेला असतो. विचार करू लागतो की काही कसं वाटलं नाही ईश्वरीला, ती तर डायरेक्टली निघून गेली, तिला असं माझ्याबद्दल मनामध्ये काहीच कसं आलं नाही, तिला मला सोडून जावंसं वाटलं, असं अर्णव विचार करत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो, ज्यावेळेस आता इकडे ही ईश्वरी अर्णवला कॉल करते आणि बोलते की अहो सर, ताई मला भेटायला आल्या होत्या. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की का, कुठे आली होती ताई तुला भेटायला, तू कुठे आहे? त्यावेळेस आता इकडे ईश्वरी बोलते की सर आमचं तिकडे इंदोरला जाण्याचं कॅन्सल झालं, आम्ही इथेच आहे. तर अर्णव बोलतो की तुला एक फोन करायला काय झालं होतं? तर ईश्वरी बोलते की सर मी तुम्हाला फोन करून का सांगावं की मी इथेच आहे म्हणून. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.